कांद्यावरील निर्यातबंदी उठवा, चांगला दर द्या, लासलगाव बाजार समितीत लिलाव बंद, शेतकरी आक्रमक. कांद्याच्या निर्यातबंदीवरून सध्या राज्यातील वातावरण चांगलंच गरम झाल्याचं पाहायला मिळतंय. विविध शेतकरी संघटनांसह शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण कांद्याच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. दरम्यान लासलगाव बाजार समितीत शेतकऱ्यांकडून कांदा लिलाव बंद पाडण्यात आलेला आहे. दुसरीकडे एन सी सी एफ कडून कांदा खरेदी सुरू असल्या सुरू असल्याचा दावा सरकारकडून केला जात असला तरी प्रत्यक्षात कांदा खरेदी होत नसल्याची शेतकरी ओरड करत आहेत. लासलगाव बाजार समितीत शेतकरी आक्रमक झालेले आहे. शेतकऱ्यांकडून लासलगाव बाजार समितीत कांद्याचे लिलाव बंद पाडण्यात आलेले आहेत. निर्यात बंदीवरून कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झालेले आहेत, तर कांद्याला चांगला हमीभाव मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. सरकारनं तातडीनं कांद्यावरील निर्यातबंदी उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसंच शेतकऱ्यांनी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी केली आहे. Bureau report, S B N Marathi.